जाऊ दे जोरात, चिट्टी वाजली, नागाची जोडी सुटली. बघा कसा काळा बैल शेपटीवर करून जातोय. जबरदस्त जबरदस्त, अतिशय सुंदर जोडी पळते. वा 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 वा, टाळ्या होत्या, टाळ्या होत्या, जबरदस्त, अतिशय सुंदर. हे बंड्या, चल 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 चल, जबरदस्त जोडी सुटले. बघा रिया, गती वाढव, गती वाढव. अतिशय सुंदर. आपला बैल कमी पडतोय, बाहेरचं बघा वासरू कसलं जात आहे. अतिशय सुंदर, जाऊ दे जोरात, जबरदस्त वेगात गेलेली जोडी आहे. अतिशय सुंदर. पंधरा एक
काजा जाऊ दे जोरात, चल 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 चल, गावातली जोडे घे पुढं, घे पुढं, घे पुढं, बाय बाय जाऊ जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, काम रिवर्स गिअर मोठं. जोडी बाय, जोडी बाय, येऊ दे त्याला, फिरून येऊ दे. आला आला, फिरून येऊ दे त्याला, बाद येऊ दे.
आमचा हौशी कलाकार पळवणार.
हो हो, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, मग येऊ दे जोरात. हौशी कलाकार मध्ये हौस करणारच तो. हा, त्याची हौस होत नाही.
सम्राट, चल सम्राट. जा, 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 आकाश नाद करायचा नाही. ए सोन्या, वाढव वाढव, वेग वाढव, आकाश पडू नको बाळा. घरेलू मैदानावर आज पडायचं नाही. वा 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 वा, सोन्या निघाला बघा वेगवान जबरदस्त. या ठिकाणी नाद करायचा नाही आकाशचा आणि त्याच्या सुंदर जोडीचा.
पंधरा सेकंद,
जाऊ दे जोरात सिद्धू, चल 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 चल. बघा बघा बघा, बैलांचा वेग काय आहे बघा. वाढव त्या बारच्याला, वाढव बारच्याला, वाढव. आला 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 सिद्धू दादा आला.
शाबास जादू हा.
ए चल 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 चल.
आला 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 आला.
चौदा सेकंद झिरो पाच पॉईंट,
शाबास शाबास शाबास.
ए गजा! नाद करायचा नाही रुपये. चल, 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 वेग वाढव. आपलं मैदान आहे, घरेलू मैदानावर आपली ताकद, आपली पावर दाखवायला पाहिजे मित्रा. वेगवान व्हायला पाहिजे, वेगवान व्हायला पाहिजे. आतला कमी पडतोय. आहा, शेपटा वर गेला म्हणजे पळायला अनुकूल आहे. तुझी पावलं मित्र थोडीशी कमी पडताना आपण पाहतोय. बघूया.
सतरा झिरो. ए चित्तर, चल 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 चल, जबरदस्त जोडी पळते. जबरदस्त, घे राजे, राज घे राजे, राज घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय. अतिशय जबरदस्त, अतिशय सुंदर. तेरा एकावन्न.
तेरा एकावन्न.
मी सुरुवाती
ए चित्र्या, जोडी सुटली, जबरदस्त वेगात जोडी सुटली आहे. बघूया बाहेरचा बैल चित्र्याला पुरणार का? येऊ दे यादव. छोट्या जाधव आपली कलामत दाखवणार का? अतिशय जबरदस्त वेग लागलाय, जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर. पंधरा तेवीस.
कित्येक वर्ष या मैदानावर अनेक चिखल मैदानावर पळताना आपण पाहिलेलं आहे प्रभाकर गावंडगेंचा. आज सुट्टी जराशी चुकीचं झालंय मित्रा, चोर वाढवायला पाहिजे. ए, सुशील, चल, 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 बाळा बाळा जबरदस्त. या ठिकाणी मित्रांनो अप्रतिम पळणार, आतला सुद्धा तेवढ्याच ताकदीचा, पण वेग वाढायला पाहिजे, मंद व्हायला नको आहे. चल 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 चल, अंतिम रेषेकडे जाते जोडी, बघूया. वेळ खूप होतोय. सुधीर पावसकर ही झाली सुट्टी. चल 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 ओंकार बाहेर कुठे नेतोय, सरळ कर सरळ कर, चल चल जाऊ दे. वेग वाढायला पाहिजे, चालण्याची गती बघा ओंकारची, तुर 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 चालणार आहे. आज तो जॅकी आहे मित्रांनो, पण आज काही चालत नाहीये. पावसकरांची जोडी थोडीशी मंदावलेली आपण पाहतोय. वेळ खूप होणार आहे, इथे काटे की टक्कर आहे, असं चालणार नाही. सिद्धू दादा खुश करणार.
सतरा
चल प्रतीक, हे बाबा, वा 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 वा, राजाची गती बघा मित्रांनो, ज्याचं वय पाहिलं. आता मात्र प्रतीक तुझी पावलं सगळे उचलायला पाहिजे मित्रा, शेवटपर्यंत ही पावलं टिकायला पाहिजे, नाद करायचा नाही.
जबरदस्त जबरदस्त.
जबरदस्त कोटमाळ्याचा हा ड्रायव्हर चौदा एक्याऐंशी.
चौदा एक्क्याऐंशी.
देव धामना कडवई. बघूया ही जोडी तेरा सेकंदाचा रेकॉर्ड मोडतो का हो? चल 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 चल, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. बारका वासरू बघा. हो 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 हो, जाके उठ, उठायचंय तुला. हा उठला उठला, कसबाचा नागरी दिसतोय. चले येऊ दे जरा, क्या वासराला बघा काय करणार. चल पलाव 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 पलाव, पडत का होईना, अतिशय सुंदर
भारी वासरू आहे
जोडी जोडी बाद आहे.
जोडी बाद आहे रॅलिंगला लागल्यामुळे.
खरंच भारी पळाली जोडी, मस्त.
चला जोडी.
सुट्टी करण्यासाठी देवागुरु त्या ठिकाणी देखील गेला. आकाश जाऊ दे जोरात. ए चल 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 आकाश फिरव फिरव फिरव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. हा आतल्याला वाढव वाढव जरा, वाढव वाढव. आला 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 आला. चल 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 चल, घे जोरात घे जोरात, येऊ दे पुढे. हो हो हो,
पंधरा सत्तर. शिरवलीकरांचा छोटा सोन्या उजवीकडे पळणार आहे, वेळेकरांचा मोठा सोन्या. जोडीचा ड्रायव्हर असणाऱ्या अर्थातच वेगाचा बादशाह साहिल चाळके. सुट्टी करायला नंद्या जाधव डावीकडे, मन्या चाळके उजवीकडे. या जोडीकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत सिद्धू दादा. ही जोडी बघूया काय करते. वेळ करू नका. ए सोन्या! जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. फिरव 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 फिरव.
आली,
जबरदस्त जबरदस्त वेळ लागला बघा, अतिशय जबरदस्त.
लागली जोडी.
वाढव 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 वाढव.
शाबास शाबास.
साहिल चाळके अप्रतिम. तेरा सत्तावीस.
हे सोन्या, चल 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 चल, सूर्यदा जाऊ दे, सूर्यदा जाऊ दे. सोन्यावर विश्वास आहे, राजावर विश्वास आहे, नाद करायचा नाही गोळवलीच्या या ऐतिहासिक मैदानावरती. सोन्या आणि राजाची जोडी धावताना आपण पाहतोय. सूर्यदादा पावलं उचलायला पाहिजे. चल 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 चल, अंतिम टप्प्याकडे जोडी जातीये.
लाजवेल असे काम केली बाबू दादा गोपाळ. चल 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 बाबू दादा, वाढव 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 त्याला. आतला कमी घातला कमी पडतोय बघ. घे पुढे, घे पुढे. चल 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 चल, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला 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 अमोल दादा गुरुवांचा साज आला.
जाऊ दे. चालू मोसमामधला अतिशय जबरदस्त वेगाचा बादशाह त्याला समजलं जातं. पुन्हा वेग मंदावतोय, वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे जबरदस्त. आता मात्र जोरदार राहायला पाहिजे. अंतिम टप्प्याकडे थोडी पाहते आपण.
हा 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 जिते आणि कबीरचा जाऊ दे देवा गुरु. चल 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 चल, बाहेर कुठे जातोय तो बैल बघ. यात मध्ये घ्या, मध्ये एवढा असती येऊन चालणार नाही. गांगोबा प्रसन्न माईनवाडी. हो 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 आबरा.
ए छोटी वासर जबरदस्त, वा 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 वा, नाद करायचा नाही गब्बर.
वा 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 वा
छोटी
दुरला दुरला.
तेरा सत्तर या छोट्या वासरांसाठी निश्चितच सिद्धू दादा ब्रीद यांच्याकडून या चिमुकल्या इटुकल्या पिटुकल्या दुधावरच्या वासरांसाठी अकरा हजार रुपयाचं बक्षीस. नाद करायचं मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या.
जोरदार टाळ्या होऊ द्या.
मित्रांनो, शेतकऱ्यांचा खेळ आहे. शेतकऱ्यांना एका वेगळ्या उंचीवर नेण्याचं ज्यांच्याकडून काम केलं.
जोडीला सोन्या, उजवीकडे पळणार आहे फायटर, डावीकडे पळणार सोन्या. जोडीचा ड्रायव्हर स्वतः बाबूदादा गोपाळ. हे फायटर, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. हे फायटरला आत, फायटरला आत, गती वाढव बाबूदादा, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय चांगला प्रयत्न आहे, अतिशय चांगला प्रयत्न आहे. अप्रतिम नियोजनात धावलेली जोडी सुंदर. चौदा एकोणऐंशी.
साज मैदानात आला, शिट्टी वाजली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. हो हो हो, जाऊ दे जोरात. घे, फिरव फिरव फिरव, वाढव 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 त्याला, वाढव. आतला कमी पडतोय बघ. मार त्याच्यावर थाप मार एक. चल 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 चल, आला आला आला. येऊ दे जोरात. चल येऊ दे, येऊ दे, येऊ दे. आणि या दादाने सांगितल्याप्रमाणे खुश आहेत. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. बार बार नेऊ नको. चल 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 चल, फिरव फिरव फिरव. घ्या आतमध्ये, घ्या आतमध्ये, घ्या आतमध्ये त्याला. हा हा, त्याला वाढव आता. जाऊ दे. चल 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 चल, आली आली. आत्ता वाढलाय बघ. बाहेरचं वासरू बघा, बेकऱ्यासारखं कसं पळतंय. हा येऊ दे.
सुंदर. गाड्या पार्क करू नका, या साईडला जागा भरपूर आहे.
हे राजा, वेग वाढायला पाहिजे मित्र, वेग वाढायला पाहिजे, बंद व्हायला नको, गती बंद व्हायला नको आहे. वा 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 वा, कशाला आवडतोय. सोड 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 सोड, आतल्याला सोड, चल जाऊ दे. जबरदस्त पळताना पाहतोय आपण. बाहेरच्याचा नाद करायचा ना मित्र.
सोळा तेहतीस,
घे पुढं, घे पुढं, घे फिरू. चल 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 चल, घे आतमध्ये, घे आतमध्ये, घे आतमध्ये. आस्ते आस्ते येऊन चालणार नाही. भात करू नका, वाढवा. आता वाढला बघ, त्याला समजलं आता मैदान अर्ध झालंय. येऊ दे, येऊ दे जोरात, येऊ दे पुढं, येऊ दे पुढं, येऊ दे पुढं, येऊ दे पुढं.
एकोणीस अकरा.
पिकअपची वासरे आकाश. हो हो हो, शाबास. अरे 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 वा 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 वा. हा घे आतमध्ये, घे आतमध्ये. पाचचा कमी पडतोय बघ, पांढरा कमी पडतोय बघ. टाक त्याला थाप, टाक एक. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. आकाश, आकाश. हा त्या काय आता कसा पळतोय बघ. काय झालं, काय झालं आकाश? हा शंभू रिवर्स टाकला. येऊ दे, हा येऊ दे, येऊ दे, येऊ दे पुढं.
सातारा संग्राम पळायला येतोय डाव्या बाजूला. गेल्या वर्षामध्ये ज्याचा नाद कुणी केलाच नाही, पण गेल्या वर्षी मात्र त्याच्या जोडीला बकासूर असायचा. आज बघूया संग्रामच्या जोडीला दुसरा बैल आलाय. यंदाच्या वर्षात या म्हाताऱ्याला कोण पुरलाच नाही. आता आज आणलेला हा नवा पाडा तरी पुरतो काय बघूया बाहेरच्या बाजून. ड्रायव्हर असणार आहे राम होमणे.
त्या ठिकाणी इलेक्ट्रिक पोलला हात लावून कोणी थांबायचं नाही, साईडला थांबा. इलेक्ट्रिकच्या पोल पासून सावध राहा. ती महिला कोण आहे?
मुख्यमंत्र्यांच्या बहिणीनो तुम्हाला पण हात जोडून विनंती आहे,
हा
हा जरा लाईट बसणं सांभाळा. काय लाईट कोणाच्या तुमच्या आमच्या हातात नाही, तो कधी पण करंट येईल, तिथनं बाजूला व्हा.
नाही, घरात पण प्रश्न उद्भवायला लागले.
चला जोडी लागली बघा. संग्राम तयार, रामू तयार. हे संग्राम, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेगाचा बैल आहे. हे सुंदर, चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. आपला बैल कमी पडतोय. मुन्ना लक्षाला वाढव, लक्षाला वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. चौदा सेकंद.
ए, स्वतः सुरेश दादा याचा जॅकी आहे. बघूया घरचा साज पळवताना वेग कमी नको आहे. वाढवा, लुमडी सोडायची नाही, नाद करायचा नाही. पिकअप चांगला घेतलाय, आता मात्र वेग वाढायला पाहिजे, वेगवान व्हायला पाहिजे थोडी. बघूया बघूया बघूया, अंतिम टप्प्याकडे जोडी वळतीये.
पण मित्रांनो पुन्हा एकदा जाकी पडतोय.
पाचशे एक रुपये देणगी आलेली आहे, त्यांचा सन्मान. पाचशे दहाची देणगी आलेली आहे विष्णू इंदले, आपण त्यांचा पुष्पगुच्छ श्रीफळ देऊन सन्मान करायचा आहे.
हे माणक्या, चल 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 चल, वाढव. साहिल गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. स्वतःचा रेकॉर्ड साहिल मोडणार का बघूया. तेरा सत्तावीस चा रेकॉर्ड या ड्रायव्हरने केलाय. सुंदर अशी जोडी पळते बघा. आतनं माणक्या पळतोय, येऊ दे जोरात.
सोळा एक
अरे सोड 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 त्याला, ए थोडीशी सुट्टी, थोडीशी चूक झाले पण चला ये वाढव त्याला, वाढव रुपया दादा. ए येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आतला कमी पडतोय बघ, आतला कमी. हा आता बरोबर आहे. वाढव त्याला, वाढव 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 वाढव, येऊ दे, येऊ दे जोरात. हो हो हो.
सोळा सदतीस. हा चव्वेचाळीस ला अष्टांग जेटी शिट्टी वाजली, जोडी सुटली. बाबू दादा गोपाळ स्वतः जोडी पळवतोय. साहेबा आणि देवाची जोडी आहे.
ए साहेबा, बाबू दादा एक नावाचा नांगरी आहे, वेगाचा बेताज बादशाह आहे. या चिखल महोत्सवामधला जबरदस्त नांगरी म्हणून ज्याची ख्याती आहे मित्रांनो. बघूया.
आकाश तुमचा नाद करायचा नाही मित्रांनो.
ए बंटी, वा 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 वा, आकाश वेग वाढायला पाहिजे. आज आपलं मैदान आहे, आपण टाकून दिलं पाहिजे. या मैदानावर आपली जबरदस्त चालते. वा वा वा, आकाश दादा वेग वाढव, वेग वाढव. आज करायचा नाही आकाशचा.
पंधरा झिरो आठ.
अंकित ओकटे सुगवण साहेब, बघूया एक नवा इतिहास घडवतो का?
ए अंकित जाऊ दे सर, नाद करायचा नाही. या अंकितचा राया बारक्याची जोडी जो पळवतो तोच अंकित ओपटे. हे अंकित वेग बंद होऊन चालणार नाही. आता स्पीड वाढायला पाहिजे, जबरदस्त नाद करायचा नाही या ठिकाणी अंकित ओपटेच्या जबरदस्त जोडीचा. मित्रा वेळ खूप होतोय, वेळ.
बघूया.
मुन्ना गुरव, मुन्ना गुरव, मुन्ना चल, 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 शंकर कमी पडतोय, कमी पडतोय. चल चल, मुन्ना वेग वाढायला पाहिजे मित्रा. या ठिकाणी मंदावून चालणार नाही. आज दाखवून द्यायला पाहिजे खेरशेतवाल्यांचं नाव. वा वा वा, वेग वाढायला पाहिजे मुन्ना.
ओ येऊ दे,
ए सोन्या,
खूप उशीर होतोय, खूप. जाऊ दे कांबळेची जोडी घे पुढं. हो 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 हो, वा वा रे, पांढरा कमी पडतोय बघ. बाहेर कशी शेपटीवर गेला नाही. हा रुपया दादा काय झालं? वाढव त्याला, वाढव. ए रुपया दादा येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, दे झटका दे, दे त्याला. हा असा धबक त्याला जरा, येऊ दे, येऊ दे पुढं. नाही म्हणतोय का? येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
याच्या पुढं पुष्कबर आहे. पुढे पळणाऱ्या गावठी जोड्या. जोडी नंबर चौपन्न बबन कांबळे झाली. त्याच्यानंतर अमित साळुंके पंचावन्न नंबरला चिखली. जी जोडी बारा सेकंदाच्या आतमध्ये येईल, बारा सेकंद किंवा त्याच्या आतमध्ये जी गावठी जोडी येईल त्या जोडीसाठी सिद्धू दादा ब्रिज यांच्याकडून एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस लागलेलं आहे. बारा सेकंदाच्या आत या आणि सिद्धू दादा ब्रिज यांच्याकडून एकावन्न हजार रुपये कमवा.
विजयाचा जल्लोष.
अच्छा, या जोडीमध्ये क्षमता आहे बारा सेकंदात यायची. बघूया अमोल गुरु एकावन्न हजार रुपयाचं पारितोषिक या जोडीला मिळवून देणार का? सुंदर जोडी सुटले. नंद्या आणि नाच्याची जोडी आहे, नामांकित जोडी आहे. अमित साळुंके चिखलीकरांचा साज पळतोय. अतिशय जबरदस्त वेगात सुटलेली जोडी. या ठिकाणी अमोल गुरव प्रयत्न करतोय, मात्र जोडी जाते पंधरा बासष्ट वर. लावलेला आहे.
कूलर टाकून आणलं, येऊ दे जोरात. ए पडू नको पडू नको पडू नको, आज आपलंच मैदान आहे. फिरव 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 त्याला घ्यात मध्ये. हा
गोळवलीतल्या आमकरांची जोडी पळते बघा.
का खाली मान घालतोय? हा त्याला आता समजलं बघ. उठव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आमकर आमकरांची जोडी, आमकर साहेब वाट बघताय तिकडं, येऊ दे. हा या ठिकाणी मैदानात दिसतोय. जाऊ दे म्हणून आलो. तुझा कसम दाखवायचा यार, तेरा सेकंदाचा रेकॉर्ड मोडायचा. येऊ दे जोरात, गती स्लो गती होते, वाढव वाढव वाढव. आला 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 मन्या देसाई यांचा घरचा साज आला. येऊ दे जोरात.
सोळा पस्तीस.
वाट बघतोय, चले जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे पुढा, घे पुढा, ब्रह्माला पुढे घे, फिरव. आबा येऊ दे जोरात, आबा येऊ दे जोरात. वाढव, ब्रह्मा कमी पडतोय बघ, वाढव त्या ब्रह्माला. हा चल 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 चल. आली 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 आली, येऊ दे जोरात, येऊ दे पुढं, येऊ दे पुढं. नाही, अभय देखील पडतोय.
स्वर्गीय
जबरदस्त जबरदस्त
पाहिजे. चल चल चल, भारत कमी पडतोय. चल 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 चल, आला आला आला. नाद करायचा नाही.
पंधरा पस्तीस.
बाबाजी बघा, या हौशी कलाकारांची मावशी कशी पळते. हा, या मावशीचा नाद करायचा नाही हो मावशी. हा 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 हा, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. मावशीची जोडी आहे, मावशीची मावशी नाही पळत आहे, पण मावशीची जोडी आहे. हा, ज्या कलाकारांमधली मावशीचा अव्वल नंबर. नाद नाही करायचा, मावशी नाही, आकाश पळवतोय.
एकवीस एकवीस. कर गोळवलीवाले.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. चल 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 चल. अतिशय आकाश या जोडीचा जॅकी असणार आहे, ज्या जोडीनं आतापर्यंत छकड्याची मैदानं गाजवली. आकाश येऊ दे, आकाश आकाश, एवढी स्लो येऊन चालणार नाही. लय लांब जातोय, लय लांब जातोय. सतरा मेकर असतात.
अरे पण तो बैल चोदला.
जाऊ दे जोरात, जाऊ बोल. चल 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 चल. हे मिनिटे घे, मिनिटे घे, मिनिटे घे. वाढव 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 वाढव. चॉकलेट कमी पडतोय बघ, चॉकलेट कमी पडतोय बघ. वाढव त्या चॉकलेटला घे पुढे. घे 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 चॉकलेट लगे, चॉकलेट लगे, चॉकलेट लगे.
वाडा वसराडवाले जाऊ दे, देखणी वासरा आहेत मित्रा.
जबरदस्त जबरदस्त. गाव वासरू पळतंय बघा.
काय हरणा आणला नाही, जबरदस्त आहे मित्रा. चल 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 चल, मोठ वाढायला पाहिजे. जो तो बघतोय म्हाताऱ्यांपासून तरण्यांपर्यंत या बारक्या बारक्या वासनांवर लक्ष आहे सगळ्यांचं.
पांढऱ्या ए बाहेरचा
मग एक्सप्रेसला कोण असणार आहे त्याच्यावर खरं ठरणार.
जाऊ दे जरा ते. चल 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 चल. हा आतला बैल बघा, आतला बैल बघा कसा पळतोय बघा. हा वाढव त्याला, नाही कमी पडणार तो. घे पुढे, घे पुढे, घे पुढे. हो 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 येऊ दे. आला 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 आला.
बस बस, थांबव थांबव, आता पळवू नको शिंद्या, बैल धरून आण.
ते पाण्याचा चेअर आतमध्ये घेऊन जावा.
ए शंकर, चल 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 चल, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बाहेरचा बैल आत घे ओंकार. बाहेरचा बैल कमी पडतोय, बाहेरचा बैल कमी पडतोय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. बाहेरचा बैल कमी पडला बघा, शंकरने एकट्यावर ओढीत आणला.
या जोडीमध्ये देखील वैभवची ताकद आहे. जाऊ दे जोरात चले. आकाश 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 वाढव वाढव वाढव. घे मांडलात घे, मांडलात घे, बारालात घे, घे दर्जालात घे.
ए राजा, राजा आणि सर्जा तसाच पळतोय. वाढव वाढव वाढव, बाहेरचा बैल वाढव, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळते, पण वेळ लागतोय. पंधरा एक्क्याण्णव.
ए सिट्टी वाटी, ए सोन्या बटर. हा हा नाद करायचा ना मित्रांनो, अप्रतिम धावणारी जोडी आहे. या ठिकाणी रुपेश किंजळकरच्या पायातली जादू आपण ओळखून जायचं मित्रांनो. वेग वाढायला पाहिजे. चल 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 रुपेश. हे सोन्या, हा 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 तावाची जोडी आहे, तावाची जोडी आहे. बघूया वेग.
सगळ्या डाव्या बाजूला पळतोय. ए छबिया, बघूया भाई देवगडकर ज्याला परवाच्या शिरवडीच्या मैदानात पहिला नंबर घेतला होता तोचा ड्रायव्हर आहे आज. छबिया बघूया, गती वाढायला पाहिजे. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. जबरदस्त जोडी पळते, पण दुर्दैवानं जोडी वेळेच्या बाहेर जाणार.
अपेक्षा आहे नंबरात मध्ये येणारी जोडी आहे. जाकी देखील त्याच ताकदीच आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे पुढा, घे पुढा. एक रंगीनी एक शिंगी जोडी अशी म्हटली जा. काळा आणि तांबडा बैल आहे, पण बैलांची मेहनत काय आहे बघा. फिरव त्याला, तांबड्याला घे. वाढव, तांबडा कमी पडतोय बघ, तांबडा कमी पडतोय बघ. पुढं पुढं घे. हो हो जाकी पडतोय, जाकी पडतोय. जाऊ दे जोरात. हा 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 ते चल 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 चल. बघा बघा तर पांढरं वासरू कसं पळतंय बघा. येऊ दे जोरात. वाढवा हे काळा बाळा कमी पडतोय बघ. तिथं सीमा रेषेवर नाटक करीत होता. वाढव त्याला, येऊ दे जोरात. रा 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 वा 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 वा. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हा
सतरा चौ
हे पोऱ्या, नाद करायचा नाही.
जोडी सुटली,
जबरदस्त जोडी सुटलेली आहे या ठिकाणी. ओंकार घाणेकर त्याचा जाकी आहे.
वाढव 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 वाढव.
अप्रतिम पलटी आहे. वा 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 वा, वाढव वेग वाढव. हे पोऱ्या, नाद करायचा नाही शेवटपर्यंत.
या ठिकाणी मित्रांनो.
लावलेली आहे.
जाऊ दे, बामण्यांची जोडी सुटली.
कृपया पार्क करा.
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. चल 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 चल, फिरव फिरव. हा, घ्यात मध्ये, घ्यात मध्ये, घ्यात मध्ये घे. सोलं येऊन चालणार नाही, सोलं होऊन चालणार नाही. येऊ दे, येऊ दे. बामण्यांची जोडी आहे. वाढव त्याला, वाढव बारच्याला, वाढव वाढव दादा त्याला. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे,
कमलाकर, कमलाकर, कमलाकर भाऊ, पाणी सोडा जायचं आहे. कमलाकर, पाणी संपलेलं आहे.
येऊ दे पुढं. मला वाटतं पळवण्यासाठी सज्ज होणार आहे.
आज सिट्टी वाजलेली आहे, बघूया. मित्रा रॅलिंगकडे नेऊ नकोस, रॅलिंग पासून धोका आहे. जबरदस्त पहिला पल्ला पार करतोय, दुसऱ्या पल्ल्यामध्ये दाखल होतोय. बघूया या ठिकाणी. वा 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 वा, प्रतिम शेवटच्या क्षणापर्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी धावताना आपल्याला दिसते ही जोडी.
ए सोन्या, चल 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 चल. बाबूदादाच्या पायामध्ये गती आहे, बाबूदादाच्या अंगामध्ये धमक आहे, बाबूदादाच्या मनगटात ताकद आहे. तोच बाबूदादा पळतोय. जबरदस्त वेगात जोडी सुटली आहे. थोडासा मागे पुढे करण्यामध्ये वेळ गेला. जोडी जाते आणि पाखऱ्याची जोडी पळते. ड्रायव्हरच्या खात्यात आधी दोनशे रुपये आलेले आहेत. चल चल चल, मालकासाठी गुलाल घ्यायचा आहे. काय करतो आपला बैल नाहीच म्हणतोय तो. पळव त्याला, पळव पळव. आकाश दुगम शिकस्त करतोय, पण आतला बैल जड लागतोय, त्याला काहीतरी करायला लागणार. बराच नरम झाला. ए जरूर सुंदर. चल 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 चल. भाई वाढव, भाई वाढव. बैल वाढायला पाहिजे, बैल वाढायला पाहिजे. जबरदस्त डबल वेगात जोडी यायला पाहिजे. अतिशय सुंदर जोडी पळते. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. मला शिट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे. सिमरन संदीप पवार मुरबाडकरांचा सैतान आणि चॉकलेट पळतोय. सुंदर वासरं पळतायत बघा.
कॉर्नरला बसा खाली.
छोटी असली तरी जबरदस्त वेग आहे. अतिशय सुंदर. अमोल गुरव मुरबाडवाला स्वतः जोडी पळवतोय. पंधरा शिट्टी वाजली, जोडी सुटली. लखन आणि राजाची जोडी पळते या ठिकाणी. अतिशय सुंदर जोडी पळते. रॅलिंगला घासून जाते जोडी. वाढव गती, वाढव गती, वाढव. बारा सेकंदात येणार तो पंच्याहत्तर हजार रुपये जिंकणार. सुंदर जोडी पळते या ठिकाणी. बघूया किती वेळ लागतो. वेळ मात्र सोळा. जोडी नंबर ब्याण्णव पाडगावकरांचा साज मैदानात आलाय. बघूया या ठिकाणी परत एकदा. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ड्रायव्हर असा काय करतोय? गती वाढव. ड्रायव्हर कुचमतोय थोडासा, बैलाचं कास्त्र ओढतोय. ड्रायव्हर सुटला पाहिजे, ड्रायव्हर सुटला पाहिजे. बैल तावाची आहे. अतिशय सुंदर.
वरची जोडी.
शिट्टी वाजली पण बैलाची गती वाढत नाही. वाढव, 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 वाढव. मित्रप्रेम हरपुड्यात आलेली जोडी आहे, गती वाढायला पाहिजे. मैदानात गुलाल घ्यायचा असेल तर चौदा एक्क्याऐंशीच्या आतमध्ये यावं लागणार आहे. सुरुवातीला संत गतीने गेला, शेवटी शेवटी गती वाढवली, पण एकोणीस झिरो तीन. जोडी नंबर चौऱ्याण्णव सुरेश सोलकर वाडा वेसरा. जोडी घ्या खाली सोलकर, जोडी खाली घ्या. ए बांधावरची बाजूला सगळे. ओंकार गाणेकर शिकस. चल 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 चल. हरण्या गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. काय झालं? आतला बैल उभा करा तो, आतला बैल उभा करा तोय. वाढव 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 वाढव. अतिशय सुंदर जोडी पळते. पंधरा अठ्ठावीस वाढा लगेच. आतेकरांचा राजा पळतोय. चिखलाचा विचार केला तर हा राजा किती सेकंद घेणार काही सांगता येत नाही. अरे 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 राजा पडला. सिद्धेश लाड जोडी जोडी पळवतोय. सिद्ध्या शेवटून पहिला येणाराला पण बक्षीस आहे, पण बाद न करता आलास तर. ऐकला ना वाटतं, आवाज गेला माझा त्याच्यापर्यंत. हा येऊ दे येऊ दे. जोडी बाद आहे काही. शिट्टी वाजली, जोडी सुटली. आकाश जाधव प्रयत्न करतोय, बघूया काय होणार, कसं होणार, कधी होणार. प्रयत्न जोरात आहे पण आकडा मात्र थांबत नाही. घड्याळ कोणासाठी थांबत नाही. सोळा सतरा अठरा.
उभी आहे, रोडवरती उभी आहे, ती सुद्धा साईडला घ्यायची आहे. संतोषजी पाष्टे.
शेवटची जोडी मैदानात येते. शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा पुन्हा गुरु बघूया या ठिकाणी काय करतोय. गावठी गटातला शेवटचा साज पळवतोय. बारा सेकंदातले पंच्याहत्तर हजार कोणी जिंकू शकला नाही. बघूया ही जोडी सुद्धा लांब. हो चौकात भाई, बैल सांभाळ, बैल सांभाळ. ही पण जोडी.